माझ्या सासरच्या मंडळीने मला खूप सारं बदनाम केलं. माझ्या नातेवाईकांमध्ये, माझ्या गावामध्ये, मी ज्या ठिकाणी जॉबला आहे त्या ठिकाणी मी शांत आहे याचा अर्थ असा नाही की माझी गलती आहे म्हणून. ठीक आहे, लग्ना अगोदर पूर्व चौकशी सगळ्यांनी केली होती. मग ह्यांना माझ्यामध्ये फॉल्ट होता तर त्यांनी तेव्हाच लग्न कॅन्सल करायचं होतं, बट त्या लोकांनी तसं नाही केलं. पूर्व चौकशी करून सुद्धा त्यांनी माझ्याशी लग्न केलं, कारण की मी त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त एक एटीएम मशीन होती. आता रियालिटी सांगते, घरामध्ये त्यांचं जे काही गोष्टी आहे सगळं लोनवर चालतं. दोन्ही मुलं काही कमवत नाहीये, फक्त सांगतात की ह्याला एक लाख सॅलरी आहे, त्याला दोन लाख सॅलरी आहे, बट असं काही नाहीये. ते म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडीच असते. ह्यांचं असं काही नाहीये, फक्त आईच्या जीवावर सगळं चाललेलं असतं. इवन माझं लग्न सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालं होतं. त्यानंतर माझं सत्यनारायण झालं. सत्तावीस रोजी आमचं सत्यनारायण पूजा झाली. नंतर आमचं तुळजापूर देवदर्शन झालं. देवदर्शन झाल्यानंतर आम्ही रामेश्वर दर्शनासाठी निघालो होतो. सॉरी, रामेश्वर नाही, आमचं तीन एप्रिलला गुढीपाडवा सेलिब्रेशन झालं. गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही सेलिब्रेशन केल्यानंतर चार एप्रिलला आम्ही रामेश्वर दर्शनासाठी परभणीवरून निघालो होतो. बट जाताना मध्येच त्यांचं ठरलं की तिरुपती बालाजी करायचं, कारण की त्यांचं ऑलरेडी प्री प्लॅन काही नव्हतं, ओनली फॉर रामेश्वर दर्शन होतं. त्यामध्ये माझे मोठे जेठजी होते शरद जाधव म्हणून, त्यांची फॅमिली होती, माझी फॅमिली होती, माझे सासूसर सोबत होते. मला म्हणायचंय अंथरूण आहे तेवढंच पाय पसरावं लागतं, नाहीतर घरात नाही दाना बाजीराव म्हणा, ही गोष्ट त्या घरात रियालिटी आहे. त्या घरामध्ये सर्व लोनवर चालतं, त्याच्या आईच्या कमाईवरच सगळ्या काही गोष्टी आहे. एस I असून आतापर्यंत फक्त लोनवरच सगळ्या गोष्टी क्लिअर करतात. जेव्हा आम्ही चार एप्रिलला रामेश्वर दर्शनासाठी निघालो, त्यांच्याकडे तिकिटाला सुद्धा पैसे नव्हते. मला माझी सासू सांगते की विशालला माझ्या अकाउंटमधून रिझर्वेशन कर. मला हे म्हणायचंय, मी तुमच्यासाठी फक्त एटीएम मशीन होते. मी आजपर्यंत तुम्हाला शांतपणे सगळं ऐकून घेते, समजून घेते, याचा अर्थ मी मूर्ख नाहीये. बट कसं असतं माहितीये का, झाकली मूठ सव्वा लाखाची. तुम्हाला बदनाम करता येतो, दुसऱ्याच्या संसारामध्ये इंटरफेअर करता येतो. आई मुलाचा संसार जोडते, बट माझी सासू सर्वात मोठी कारणीभूत आहे की संसार तोडायचा, आणि त्याचं त्याला फळ सुद्धा भेटत आहे. माणसांनी कोणाचं चांगलं करता येत नसेल तर वाईट सुद्धा करू नये, हे माझे थॉट आहेत आणि माझे पॉइंट ऑफ व्ह्यू आहेत. कोणाच्या मुलीला बदनाम करून तुम्हाला तीर नाही मारलेला आहे किंवा तुम्हाला मोठा अवॉर्ड नाही भेटलेला आहे, ठीक आहे ना. स्वतःचा मुलाचा संसार, आणि मी एवढी वाईट होते, एवढं मला बदनाम केलं, सगळ्या काही गोष्टी माझ्या.